सर, मी उद्यापासून रेग्युलर वर्कआउटला येणार, असं म्हणून आज वर्कआउटला न येणं हे म्हणजे तुम्ही तुमच्या निर्णयाचा अपमान करता, तुम्ही तुमच्या स्वतःचा अपमान करताय. मी फक्त वर्कआउट करणाऱ्यांना नाही म्हणत आहे, सर्वांनाच म्हणतोय. तुम्ही जर कोणता निर्णय घेत असाल तर त्या निर्णयाला खरं करणं हे तुमचं काम आहे. तुम्ही निर्णय घेतलेला जर का तुम्ही पाळत नसाल तर खूप मोठे चान्सेस आहेत की समोर खूप महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही निर्णय घेणार आणि ते तुम्ही करू नाही शकणार, करायचा प्रयत्न केला तरीही. कारण तुम्ही या अगोदरही भरपूर निर्णय घेतलेले असणार, ते महत्त्वाचे पण असणार, पण ते तुम्ही पूर्ण केलेले असणार. त्यामुळे लक्षात ठेवा मित्रांनो, एक तर निर्णय घेऊ नका, पण घेतलेले निर्णय पूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करा, अतोनात प्रयत्न करा. हीच गोष्ट तुम्हाला समोर चालून फायदा देणार आहे. तुम्ही घेतलेल्या निर्णयाचा जर का तुम्ही रिस्पेक्ट करत नसाल तर तो निर्णय फेल होणार आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, आत्तापासूनच घेतलेल्या निर्णयाचा रिस्पेक्ट करा आणि तो टास्क पूर्ण करण्याचा अतोनात प्रयत्न करा.